नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, ती म्हणजे सांगली महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी 500 जागांची जाहिरात निघणार आहे. त्या संदर्भातले अपडेट आपण घेणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की ही जे आपले सिलेक्टेड विद्यार्थी आहेत यावर्षी जिल्हा न्यायालय भरतीमध्ये आणि हे आपले विद्यार्थी तुम्हाला पोलीस प्रशासनामध्ये दिसत आहेत. जर तुम्हाला आमच्याशी संपर्क करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो ग्रुप जॉईन करू शकता किंवा आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला या ठिकाणी कॉलिंग करून मेसेज करू शकता. चला तर मग बघूया काय आहे अपडेट नेमकी. बघा, या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला दिसत असेल की महापालिकेत होणार 500 कर्मचाऱ्यांची मार्चमध्ये भरती. बघा कोणत्या महिन्यामध्ये होणार आहे, मार्चमध्ये, आणि त्याची प्रोसेस या ठिकाणी आता सुरू होणार आहे. आता काय म्हटलेलं आहे बघा की सांगलीचे जे महापालिका आयुक्त आहेत शुभम गुप्ता, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल बघा, महापालिका आयुक्त जे आहेत शुभम गुप्ता, या शुभम गुप्ता यांनी काय सांगितलेलं आहे की आता जी काही प्रोसेस आहे या भरतीची, ती प्रोसेस बघा काय म्हटलेलं आहे त्यांनी या ठिकाणी. पदोन्नतीबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी झालेल्या चर्चेवेळी भरती प्रक्रियेचा विषय आयुक्त शुभम गुप्ता यांनी स्पष्ट केला. पदोन्नतीच्या प्रक्रिया म्हणजे पदोन्नतीचा हा विषय या महापालिकेमध्ये होता, तो आता या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आणि ते काय म्हटलेलं आहे बघा पुढे या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर पदोन्नतीची प्रक्रिया हाती घेण्यात आली आहे. महिना अखेर पदोन्नतीचे काम पूर्ण होणार आहे. म्हणजे या जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत या ठिकाणी हे पदोन्नतीचं काम पूर्ण होणार आहे आणि 225 कर्मचाऱ्यांना या ठिकाणी पदोन्नती दिली जाणार आहे, म्हणजे बढती दिली जाणार आहे. आणि 225 जणांना बढती देण्याचं जे काम आहे हे काम या महिन्याच्या अखेर म्हणजे 31 जानेवारीपर्यंत पूर्ण होणार आहे. आणि त्यानंतर मग द्वितीय आणि तृतीय म्हणजे ब आणि क गटातल्या 450 ते 500 कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. सर्वसाधारणपणे मार्च महिन्यामध्ये भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप मोठी संधी आहे, कारण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जवळजवळ या ठिकाणी 1.5 लाख या ठिकाणी काय केलेलं आहे, नोकर भरतीचा आदेश दिलेला आहे. त्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती येण्यास सुरुवात होणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तलाठीची भरती आहे, त्यानंतर भूमी अभिलेख भरती आहे, कोल्हापूर GMCची म्हणजे कोल्हापूर रुग्णालयाची जी भरती आहे ती सुरू झालेली आहे. अजून कोल्हापूर महानगरपालिकेमधली सुद्धा भरती आहे. अशा अनेक विभागाच्या भरती या ठिकाणी जाहीर होणार आहेत. पोलीस भरती आहे आपल्याकडे. तुम्हाला अजून कोणकोणत्या विभागामध्ये भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे हे जर माहीत करून घ्यायचं असेल तर आमच्या YouTube चॅनलवरती एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये आपण सांगितलेलं आहे की कोणकोणत्या विभागामध्ये जाहिराती निघणार आहेत आणि परीक्षा केव्हा होणार आहे. तर मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये तलाठी, भूमी अभिलेख, आरोग्य विभाग, zp वगैरे याच्यामध्ये पदं रिक्त आहेत आणि 1.5 लाख नोकर भरतीचा आदेश आपल्या पहिल्या 100 दिवसामध्ये फडणवीस साहेबांनी दिल्यामुळे ही भरती प्रक्रिया आता सुरू होणार आहे. त्यामुळे प्रत्येक विभागाच्या या ठिकाणी जाहिराती येणार आहेत. त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागायचं आहे, कुठलाही गाफीलपणा ठेवायचा नाही. तुम्हाला जर TCS IBPS पॅटर्नने जर अभ्यास करायचा असेल, TCS आणि IBPS, तर या पॅटर्नचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, काय करायचं याच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, कारण की त्याच्यामुळं तुम्हाला जे नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन मिळणार नाही आणि जे काही नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळवण्यासाठी काय करावं लागेल, बेल आयकॉन प्रेस करावं लागेल. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.